नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, चला तर बघूया आज लासलगाव बाजार समिती आणि उपबाजार आवाळ निफाड इथे मित्रांनो कांद्याला काय दर हे मिळालेले आहेत. मित्रांनो, आज लासलगावला 150 वाहनांची आवक ही मित्रांनो दाखल झाली होती. त्यामध्ये जो चांगल्या प्रतीचा उन्हाळा कांदा आहे हा मित्रांनो कमीत कमी 800 रुपये, सरासरी 1651 रुपये, तर काही चांगल्या प्रतीचे एक दोन लॉट हे मित्रांनो 1901 रुपयापर्यंत लासलगावला विकल्या गेलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो जो गोल्टीचा कांदा आहे हा हलका 700 रुपये क्विंटल, तर सरासरी माल मित्रांनो 1100 रुपये आणि चांगल्या प्रतीचा हा 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो जो खाद आणि चोपडा कांदा आहे हा मित्रांनो कमीत कमी 400 रुपये, सरासरी 1050 ते चांगल्या प्रतीचा 1150 रुपये एवढा दर मित्रांनो आज याला लासलगाव बाजार समितीमध्ये मिळालेला आहे. आता मित्रांनो कशी वाटली माहिती आहे कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.